तर नमस्कार मित्रांनो, मी Yogesh Adivarekar आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचा सहर्ष दुपार दुपार स्वागत करतोय. आपल्यासोबत हा संदेश गाडी आणि इकडं आपलं रोजच्या प्रमाणे शुभम. आजचो ब्लॉग विशेष हा, कारण आज आम्ही जात आहोत काय रे राजापूरच्या गंगेक. म्हणजे अचानक भयानक प्लॅन आमचो ठरलो आणि आम्ही आता निघालो आहो राजापूरच्या गंगेक. आज 100% आजचो ब्लॉग सुद्धा खतरनाक भारी होणारा. बघूया आजचो ब्लॉग कसो होता.
तवलीमध्ये पेट्रोल पंपावर, कारण गाडी बाईकवरनं जाऊचा म्हटल्यावर काय पेट्रोल is compulsory. त्या पेट्रोल टाकूसाठी आता ह्या पंपावर इला बघू शकतास. तुम्ही बघू शकतास आम्ही पोचला उन्हाळे गरम पाण्याचा झरा या ठिकाणी आणि हे दोघजण आता पुढे धावतातच. पण काय आता खाली गेल्यानंतर मस्तपैकी सुंदर प्रकारे गरम पाणी, जवळजवळ 12 महिने गरम पाणी असता हय. आणि बरीच लोकं हयसर येत असतात आंघोळीसाठी. तुम्ही बघू शकता इकडे गर्दीसुद्धा हा बऱ्याच प्रमाणात. संदेशसुद्धा आमचो बिजी हा.
आणि फायनली मित्रांनो गरम पाण्याची आंघोळ तर झाली आणि बघू शकतास तुम्ही हैसला वातावरण सुद्धा उन्हाळी, हैसर मंदिर सुद्धा सुंदर प्रकारे हा, अगदी निसर्गरम्य असा सगळा या वातावरण हा. माझ्यामध्ये तर या गणपतीचं मंदिर हा आणि खरोखरच सुंदर जागा, सुंदर परिसर, उन्हाळे गरम पाण्याचा झरा, अवश्य तुम्ही भेट द्यावा आहे. बघू शकतास आम्ही आता पोचलो आहोत या गंगेच्या परिसरामध्ये, म्हणजे अगदी उन्हाळ्यावरनं 5 मिनिटाचा अंतर हा. आणि
थांब, नंतर बघूया. चल, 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 नंतर बघूया. म्हणून तुमका सोडूसा वाटत नाही इकडे, सगळा हवा हवासा वाटत. काय मरे?
भांडत नाही रे. आपलं पाणी देणार कोण? देणार कोण? अरे भांडत नाही.
काय बघतास मरे?
भांडत नाही या.
कशा?
आता देणार कोण? त्या पाणी काढूचा लागता.
हा. आणखी एक दे का? आणखी एक घे, आणखी एक घे, आणखी एक घे.
अशी हैसर मित्रांनो 13 कुंड आणि आतमधील ज्या काशी कुंड ते पकडून टोटल 14 कुंड आणि ही 14 कुंड म्हणजे 14 प्रमुख नद्या असा मानला जाता.
हो, मला माकाच घे आंघोळी.
बारक्या कामाक लावलास की काय? संदेशने बारा गेला ना. एक तांबे दे बघू रे.
हा, जय भोलेनाथ,
वतलं खंय पाटी.
जय भोलेनाथ.
असं बस. बस त्याच्या.
मग खाली बसो. हे ता घे ना, तिथलाच घे ना, पानातलाच घे ना.
नको, हे आपण चाललात ना.
नको, पानातलाच घे.
पाण्यातलाच घे, पाण्यातलाच घे.
आधी अंगार घे.
दे इकडे दे. हो बाबी, आलो.
त्या पाण्यातला जाऊ आपल्या. अरे हो, काय करता?
आणि फायनली मित्रांनो 13 कुंडातला पाणी अंगावर घेऊन तर झाला आणि आता आम्ही चालला वाव ज्या मेन कुंडा काशी कुंड, थैसला पाणी गाय मुखातून बाहेर पडता, त्या पाणी घेऊसाठी आम्ही आता इलाव. हैसर गर्दीसुद्धा तुम्ही बघू शकतास. तसाच मित्रांनो विशेष बाब म्हणजे आमच्याकडच्या कोरलेगावची पालखी, ग्रामदेवता आई जुगाईची पालखीसुद्धा हैसर खास राजापूरच्या गंगामाई भेटीसाठी आलेली आहे. आणि हैसर मित्रांनो गंगामाईची प्रतिमासुद्धा मंदिरामध्ये असता आणि प्रत्येक जे भाविक येत असतात ते हातभेटीचं नारळसुद्धा घेऊन येत असतात. आम्ही सुद्धा आता गंगामाईचा दर्शन घेताव आणि आता निघताव घराकडे. बघू शकतास काय होचा ते आता पावसाक सुद्धा सुरुवात झाली आहे. म्हणजे देवाक पण वाटला की ह्यांचा काय गंगेच्या पाण्याने ह्यांची पापा धुवणार नाही, म्हणून खास पावसाक सुद्धा पाठवून दिल्यान आणि भर उन्हात आता ह्यो पाऊस पडता, बघू शकतास.
चांगलाच भिजव झाला रे. हा गारगार होक झाला, पाऊस पडलो ना, जबरदस्त पाऊस पडलो, गारगार होक झाला सगळा.
शुभमची कोलंबी झाली.
<laughs> शिवमची कोळंबी झाली, कोळंबी तरी गाडी चालवता. हा तर फायनली मित्रांनो आम्ही पोहोचलो घराकडे. बघू शकता माझ्यासोबत हा परत एकदा शुभम, केस बी शाप अगदी इसकाटले होत. गाडीवरचो प्रवास आणि पाठी रस्तो सुद्धा बघू शकतास. इकडे सुद्धा पाऊस जबरदस्त लागलो आणि राजापुरात पण पाऊस अगदी जबरदस्त लागलो. म्हणजे उन्हाळ्यात पाऊस म्हणजे ही खूप कमालची गोष्ट आहे, <laughs> भारीच वाटला. तर ह्यो व्लॉग जर आवडलो तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि असंच सपोर्ट करत राहा. 100% तुमच्यासाठी नवनवीन व्लॉग मी टाकत राहीन. धन्यवाद, thank you.